पोषण ट्रॅकर अपडेट वीस पॉईंट दोनमध्ये अटेंडन्स, टी एच आर आणि इतर ॲक्टिव्हिटी कशी भरावी हे बघूयात आपण. डेली ट्रॅकिंग ओपन केल्यानंतर अंगणवाडी ओपन करून अंगणवाडीचा फोटो अपलोड करून अटेंडन्स भरताना तीन ते सहाची बालके जे उपस्थित आहेत त्यांच्यापुढे तीन ते सहाची बालके जी आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित आहेत त्यांचा आपल्याला गरम ताजा आहार देतो आपण त्यांना. त्यांची उपस्थिती दाखवण्यासाठी आपल्याला हे T H R oblique H C एमवर click करावे. यामध्ये थोडेसे खाली ट्रॅक केल्यावर children three to six years यांची आपल्याला उपस्थिती दाखवायची आहे. अशी यादी येते जे तीन ते सहाचे बालके आहेत. जो जो बालक उपस्थित असेल त्याच्यासमोर आपण एच सी एमला क्लिक करणार आहोत. इथे टी एच आरला क्लिक करणार नाही, कारण आपण तीन ते सहाच्या बालकांना एच सी एम गरम ताजा आहार देतो, त्यामुळे एच सी एमच्या पुढे क्लिक करावे आणि जी बालके आज उपस्थित आहेत त्यांचेच नाव बघून तिथे करावे आणि सबमिट करावे. अशा पद्धतीने आपल्याला एच सी एम रोजचा गरम ताजा आहार तीन ते सहाची बालके हजेरी आपल्याला भरायची आहे.